नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. दिवाळीची सुरुवात झालेली आहे. बुंदीचे लाडू, चकल्या, करंज्या हे सर्व आपण गोड पदार्थ बनवण्याची तयारी करत आहोत. तर आज मी बनवणार आहे बुंदीचे लाडू अगदी साध्या सिंपल पद्धतीने. आणि सर्वांनाच बुंदी पाडता येते असं नाही, पण साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे की बुंदी कशा पद्धतीने पडते आणि दाणेदार कशी आपल्याला बुंदी पाडता येईल. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि नक्कीच तुम्हाला देखील खूपच छान पद्धतीने दाणेदार अशी बुंदी पाडता येईल आणि सुंदर असे बुंदीचे लाडू तुम्हाला बनवता येतील. तर रेसिपी आधी साधी सिंपल आहे, झटपट होणारी आहे आणि अगदीच वेळ लागतो असं देखील नाही आहे. खूपच साध्या सिंपल पद्धतीने मी लाडू बनवलेले आहेत. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर एका बाउलमध्ये आपण बेसन पीठ घेणार आहोत. तीन वाटी बेसन पीठ मी घेतलेलं आहे फुल भरून. फुल भरलेली वाटी जी आहे त्याचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आता आपण चवीपुरते चिमटभर मीठ ॲड करायचं आहे. थोडीशी हळद ॲड करायची आहे कलर येण्यासाठी. नंतर त्यामध्ये थोडासा बेकिंग सोडा ॲड केलेला आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून आपण त्याचं बॅटर बनवून घेणार आहोत. बॅटर बनवताना त्याच्यामध्ये जे गुठळ्या होतात ते आपण कमी करायचे आहेत, म्हणजे गुठळ्या ज्या आहेत त्या पूर्णपणे गेल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आपलं बॅटर जे आहे ते तयार झालं पाहिजे. अगदी थोडं थोडं करून आपण त्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने हलवल्यानंतरच आपलं जे बॅटर आहे बुंदी पाडण्याचं ते चांगल्या पद्धतीने तयार होईल. तर आपण जास्त घट्ट पीठ बनवून तयार करून घ्यायचं नाही आहे, अगदी अशा पद्धतीने पातळ आपलं पीठ झालं पाहिजे बुंदीचं. तर बुंदी पाडण्याचं बॅटर जे आहे आपलं रेडी झालेलं आहे. तर हे पीठ आपण साईडला ठेवून देऊ. एक मोठी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी चार वाट्या मोठ्या साखर ॲड केलेली आहे, त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. वेलचीची पावडर जी आहे ती बनवली होती ते तीन चमचे मी ॲड केलेले आहे. तर आपण पाक जो आहे तो बनवण्यासाठी तयार करण्यासाठी ठेवून देऊ. गॅस अगदी मंद आचेवर ठेवलेला आहे. नंतर आपण गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेल चांगले गरम झाले आहे की नाही ते चेक करण्यासाठी आपण थोडंसं बॅटर ॲड केलेलं आहे आणि तेल खूप चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. तेल चांगले गरम झाले की ते अशा पद्धतीने आपण बुंदी पाडून घ्यायची आहे.
बुंदी पाडताना अगदी तेल चांगल्या प्रकारे गरम झालेले पाहिजे, म्हणजेच बुंदी जी आहे ती चांगल्या प्रकारे पडते आणि मध्ये जो भाग आहे तो असा एकत्र राहिलेला आहे तो असा होऊ नये त्यासाठी आपण बुंदी पाडताना तो झाऱ्या जो आहे तो अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे, जेणेकरून बुंदी जी आहे ती चांगल्या प्रकारे पसरली जाईल. आणि असं जरी झालं तर आपण घाबरून न जाता जी बुंदी आहे चांगली फ्राय झाल्यानंतर आपण ती काढू शकतो, वेगळी करू शकतो आणि चांगल्या प्रकारे त्याची बुंदी तयार करून घेऊ शकतो. बुंदी अगदीच आपण ब्राऊन कलरमध्ये करायची नाही आहे, मीडियम कलर येलो असेल तेव्हा आपण ती बुंदी आहे ती काढून घेऊ शकतो. आणि जेव्हा आपण गार करण्यासाठी ठेवून देऊ त्यामध्ये देखील त्या बुंदीचा कलर चेंज होऊ शकतो. म्हणूनच आपण मीडियम असा येलोइश कलर दिसत असेल तेव्हाच आपण ती बुंदी जी आहे ती आपण तेलामधून काढायची आहे. तर खूप छान आणि सुंदर अशा पद्धतीने बघू शकता की बुंदी दिसत आहे आणि फ्राय देखील खूप छान झालेली आहे. तर ही बुंदी जी आहे ती आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि ती पसरवून ठेवणार आहोत, जेणेकरून बुंदी जी आहे ती गार होईल. अशा पद्धतीने मी बुंदी फ्राय करून घेतलेली आहे. सर्व प्रकारे अगदी छान प्रकारे बघू शकताय की एकसारखे नाही आहेत, पण लहान मोठे अशी बुंदी छान सुंदर अशा पद्धतीने पडलेली आहे. तर बुंदी जी आहे ती आपली लाडू बनवण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता आपला पाक देखील साखरेचा तयार झालेला आहे. पाक म्हणजेच आपला अशी तार आली की तो पाक तयार झाला असा समजायचा. आणि आपण याच्यामध्ये आता बुंदी ॲड करायची आहे. तर सर्व जी बुंदी आहे ती आपण यामध्ये ॲड केलेली आहे. तर अर्धा किलोमध्ये मी ही बुंदी बनवलेली आहे. खूपच भरपूर झालेली आहे ही बुंदी. तर अशा पद्धतीने आपण पाकामध्ये चांगल्या प्रकारे बुंदी हलवून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. खूप सुंदर असा कलर येईल त्याला. आणि तुम्ही बघू शकता की ब्राऊन कलर देखील थोडा थोडा येत आहे या बुंदीला, कारण की आपण तेलामध्ये फ्राय केल्यानंतर साईडला ठेवलं तरी त्याला थोडाफार कलर येतो. बुंदी पाकामध्ये हलवून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती झाकण लावून ठेवणार आहोत. एक पाच मिनिटासाठी आपण त्याच्यावरती झाकण लावून ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून बुंदी जी आहे ती पाकामध्ये चांगल्या प्रकारे मुरली जाईल. पाच मिनिटानंतर आपण झाकण काढून घेतल्यानंतर परत एकदा बुंदी आपण हलवून घ्यायची आहे चांगल्या प्रकारे.
तर सुंदर अशा पद्धतीने पाकामध्ये बुंदी जी आहे ती मिक्स झालेली आहे. आता आपण वाट बघायची आहे की बुंदी कधी गार होते आणि आपण लाडू कधी वळतोय. तर थोडं थोडं गार झाल्यानंतर मी अशा पद्धतीने एक एक गोळा हातामध्ये घेतलेला आहे आणि लाडू बनवण्याची सुरुवात केलेली आहे. तर बघू शकताय की बुंदी जी आहे ती गरमच आहे. गरम याच्यामध्ये नॉर्मल गरम आहे त्यामध्येच आपण लाडू बनवून घ्यायचे आहेत आणि सुंदर अशा पद्धतीने लाडू वळून होत आहेत. तर अशा पद्धतीने आपण एक एक करून लाडू वळून घ्यायचे आहेत. तर बघा, सुंदर असा लाडू आपला तयार झालेला आहे बुंदीचा. असे एक एक करून आपण लाडू बनवून घ्यायचे आहेत. खूपच छान आणि खूपच टेस्टी झालेले आहेत. तर अर्धा किलोचे मी असे छोटे छोटेच लाडू केलेले आहेत आणि हे लाडू जे आहेत ते एकूण सिक्स्टी झालेले आहेत. तर खूपच सुंदर लाडू आपले तयार झालेले आहेत. झटपट अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारे यामध्ये आपल्याला त्रास आहे असं काही नाही. अगदी झटपट पद्धतीने आपण बुंदीचे लाडू घरी बनवू शकतो आणि टेस्टी देखील होतात, हेल्दी देखील आहेत खाण्यासाठी, कारण आपण ते घरी बनवलेले आहेत. सुंदर अशा पद्धतीने मी तुमच्यासोबत बुंदीचे लाडू बनवून शेअर केलेले आहेत फ्रेंड्स. रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि माझी ही बुंदीच्या लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.